Audio Jungle.
नाही वीज कामगार कृती समितीचा, वीज कामगार कृती समितीचा, भारत माता की.
अरे असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणे देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणे देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही.
मदहोश मैनेजमेंट और मदहोश मैनेजमेंट और होश में आके, होश में आके, और बात तो तुमको, बात तो तुमको, और न्याय तो हमको, न्याय तो हमको.
होश में आओ, होश में आओ, बात करो, बात करो, करनी होगी, करनी होगी, देना होगा, देना होगा.
महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीमध्ये जे चार संघटना आहेत त्या चार संघटनेमध्ये आज जे संपावरती उतरलेले आहेत आपले सहा संघटना मोठ्या, त्या सर्व सहा संघटनांचे पदाधिकारी आज आपण संपामध्ये का उतरलो आहे सर्वांना त्याची कल्पना आहे. प्रशासनाने आपल्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं नाही. त्याच्यामध्ये मूलभूत माग मागणी आपली रिस्ट्रक्चरिंगची होती. त्या रिस्ट्रक्चरिंगच्या बाबतीमध्ये सर्व आपल्या कृती समितीचे जे पदाधिकारी यांची अठरा जानेवारी दोन हजार एकोणावीस रोजी पुणे येथे मिटिंग, अठरा जानेवारी आपला अठरा डिसेंबर दोन हजार अठरा रोजी पुणे येथे मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये यांनी आपल्या त्या रिस्ट्रक्चरिंगच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारच्या मागणीला प्रतिसाद दिला नाही आणि आम्ही जे सांगू ती पूर्व दिशा राहील त्या अनुषंगाने आडमुठं धोरण ठेवलं. त्याचप्रमाणे आपल्या कृती समितीमध्ये ज्या इतर महत्त्वाच्या नऊ ते दहा मागण्या होत्या त्या मागण्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा यांनी कुठल्याही प्रकारचे पाठपुरावा केला नाही. त्याच्यामध्ये आपला स्टाफ महत्त्वाचा म्हणजे स्टाफ सेटअपच्या बाबतीमधलं होतं. एकूण मंजूर पदं जी होती ती कुठल्याही प्रकारे कमी करू नका. नंतर दुसरं मुंब्रा, शीळ, कळवा आणि मालेगाव या ठिकाणी जे तुम्ही खाजगीकरण केलं त्या खाजगीकरणाचा आमचा त्या बाबतीला विरोध आहे, ते खाजगीकरण तुम्ही रद्द करा. नंतर महानिर्मिती कंपनीच्या अधिकार क्षेत्रामध्ये लघु जलविद्युत निर्मिती संचाचे शासनाने अधिग्रहण न करता महानिर्मिती कंपनीच्या अधिकार क्षेत्रामध्ये ते कार्यरत ठेवावं. नंतर ते दोनशे दहा मेगावॅटचे जे महा महानिर्मितीचे तुम्ही संच बंद केले ते कार्यान्वित कार्यान्वित ठेवा. नंतर महाराष्ट्र सरकारच्या मंत्रिमंडळ समितीने तिन्ही कंपन्यातील सर्व कर्मचाऱ्यांकरता मान्य केलेली महाराष्ट्र शासनाच्या जुन्या पेन्शन योजनेच्या धर्तीवर आम्हाला ती पेन्शन लागू करा. तिन्ही कंपनीतील रिक्त पदे तातडीने भरा.
Audio Jungle.